नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील चार ते पाच दिवसापासून कापसाचे बाजारभाव सुधारताना दिसत आहे. सध्या कापसाला सरासरी सहा हजार आठशे रुपये ते सात हजार दोनशे रुपये एवढा बाजारभाव मिळत आहे. तर अकोटमध्ये सर्वाधिक सात हजार सहाशे चाळीस रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे. कापूस बाजारातील तज्ज्ञ राजेंद्र जाधव म्हणतात की कापसाचे बाजारभाव मे पर्यंत आठ हजार होण्याचे संकेत आहेत. पाहूया कापूस बाजारभावात तेजी येण्याची कारणे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाला तेजी आल्याने या तेजीचा फायदा देशातील कापूस बाजाराला होणार आहे. भारताचा कापूस आंतरराष्ट्रीय बाजारात सर्वात स्वस्त असल्याने भारतीय कापसाला चांगली मागणी आहे. त्यामुळे कापसाची निर्यात वाढेल आणि कापसाच्या बाजारात तेजी येण्याचे संकेत आहेत. यंदा कापसाचे उत्पादन घटले असून दिवसेंदिवस बाजारातील आवक कमी होत असल्याने कापड उद्योगाकडून उठाव वाढत आहे. यामुळे कापसाचे बाजारभाव वाढतील. तसेच जागतिक बाजारात भारतीय कापूस स्वस्त असल्याने निर्यात वाढेल. कारणामुळे पुढील महिन्यात कापसाचे बाजारभाव दहा टक्क्यांनी वाढतील व मेपर्यंत पंधरा टक्क्यांनी बाजारभाव वाढतील असे बाजार अभ्यासक राजेंद्र जाधव यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. शेतकऱ्यांनी हे लक्षात घेणे आवश्यक आहे की हे केवळ अंदाज आहेत. बाजारपेठेतील स्थिती अनेक घटकांमुळे बदलू शकते. शेतकऱ्यांनी कोणत्याही बाजार अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्णपणे विश्वास ठेवू नये आणि स्वतःचे नियोजन करून बाजारभावावर लक्ष ठेवून कापूस विक्री करण्याचा निर्णय स्वतः घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे बाजारभाव शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.